नमस्कार, मी जयश्री घुमळे अमरावतीवरून आलेली आहे. माझा जयश्री गृहोद्योग या नावाने उद्योग आहे. त्याच्यामध्ये मी चौदा प्रकारचे लोणचे बनवते आणि सात प्रकारचे सरबत बनवते. हा शेतीपूरक व्यवसाय आहे. त्याच्यामध्ये लोणचे बनवताना ते सगळे मी शेंगदाणा तेलात बनवले आणि आपल्या आरोग्यासाठी कसे काय उपयोगी होतील यासाठी हे सर्व लोणचे आहेत. जसं हे गावरानी गुलाबाचं गुलकंद आहे, खडीसाखर विलायची टाकून बनवलेलं आहे. त्याच्यानंतर हे लसणाचं लोणचं आहे, हे आपल्या हार्टसाठी एकदम चांगलं असतं. त्याच्यानंतर कवठाचं लोणचं आहे, हे ॲसिडिटीवर उपयोगी आहे. त्याच्यानंतर मिक्सचं लोणचं आहे, त्याच्यामध्ये आंबा, लिंबू, मिरची, गाजर सगळंच आहे. त्याच्यानंतर मिरचीचं लोणचं आहे, आंब्याचं लोणचं आहे, हे लिंबू क्रश लोणचं आहे. जसं आपण लिंबू फोडीचं लोणचं खातो तसंच हे लिंबू क्रश लोणचं आहे. हे लिंबू क्रश करण्यामागे असा उद्देश होता की बरेचसे छोटे मुलं जे आहेत ते लिंबूचं लोणचं खात नाही. जर आपण हे क्रश करून केलं तर ते सालीसकट आपल्या पोटात जातं आणि त्या सालीचे गुणधर्म पण आपल्याला मिळतात आणि लहान मुलं ते आवडीने जामसारखं पोळीसोबत पराठासोबत लावून खातात. त्याच्यानंतर हे आवळ्याचं लोणचं आहे. आवळा तर तुम्हाला माहीतच आहे की हा बहुगुणी आणि अमृतफळ आहे. त्याच्यानंतर करवंदाचं लोणचं आहे, लिंबू फोडीचं लोणचं आहे, डायबिटीसवाल्यांसाठी स्पेशली मोड आलेल्या मेथीचं आणि कारल्याचं लोणचं आपल्याकडे आहे. त्याच्यानंतर साखर आंबा आहे आणि हे गावरानी गुलाबाचं सरबत आहे. म्हणजे बाकी बाहेर आपण बाजारात बघतो की जे इसेन्स आणि कलर टाकून केलेले असतात, हे सरबत आम्ही खास गावरानी गुलाबाच्या पाकळ्या वापरून केलेलं आहे. त्याच्यानंतर हे खसचं सरबत आहे, याच्यामध्ये पण वाळ्याचा अर्क वापरून केलेला आहे. आणि आमच्या सगळ्या प्रॉडक्टमध्ये सगळ्यात जास्त विकल्या जाणारं आणि आमचं स्वतःचं इनोव्हेशन असलेलं हे कवठाचं सरबत आहे. यांनी कशी तुम्हाला ॲसिडिटी असेल ती कमी होते आणि पित्तशामक म्हणून हे नोंदलं जातं आणि याची चव पण खूप उत्कृष्ट आहे. हे आंबाडीचं सरबत आहे, रोझेला पण याला असं म्हणतात आणि हे सुद्धा आत पित्तशामक आहे. हे लिंबूचं सरबत आहे. लिंबूचं सरबत जसं आपण बाहेर बघतो की इसेन्स कलर टाकून केले असते, हा आम्ही खास लिंबूचा प्युअर ज्यूस काढून केलेला आहे. आवळा सरबत आहे. मी शेतकरी बांधवांना तर विनंती करेन, त्यांच्या शेतात जे काही पिकतं त्याच्यावर जर त्यांनी प्रक्रिया केली तर तुमच्या एका दाण्यापासून त्याचे जे हजार दाणे होतात, जसं आपण मका एक पेरला त्याचे जर पॉपकॉर्न केले किंवा अजून पीठ केलं, असे विविध पदार्थ करून जर विकले तर त्याला जास्त चांगला भाव मिळेल. आणि तुम्ही जर ती मका पन्नास रुपये किलोनी विकता तर त्या पन्नास रुपयाचे पाचशे रुपये होतात. म्हणून शेतकऱ्यांनी माझ्या मते की त्यांनी नुसतं शेती न करता शेतीपूरक व्यवसाय करायला पाहिजे. मी एक सामान्य गृहिणी होते, म्हणजे साधं म्हणजे क कसं बोलावं हे सुद्धा कळत नव्हतं, पण ह्या उद्योगाने मला रोजगार तर दिलाच, तसंच माझ्यामध्ये आत्मविश्वास निर्माण झाला. आमच्याकडे ऑनलाईन पण मागवता येतात आणि बहुतेक सगळं सर्वच म्हणजे जवळपास विदर्भामध्ये आमचे हे प्रॉडक्ट जातात. वर्धा, यवतमाळ, अमरावती, नागपूर, अकोला सगळीकडे आमचे हे प्रॉडक्ट मिळतात. तुम्हाला कोणाला जर माझे हे प्रॉडक्ट पाहिजे असेल तर माझा हा संपर्क नंबर आहे eight zero eight seven nine two one five three one. धन्यवाद.